ब्राह्मण समाजाचा ॲट्रॉसिटी कायद्यामध्ये समावेश करावा तसेच शस्त्र वापरण्याचे परवाने द्यावेत अशी मागणी करत ब्राह्मण समाज बांधवांनी आंदोलनाद्वारे आवाज घुमविला आहे.
कुठल्याही आरक्षणाला विरोध केलेला नसताना ब्राह्मण समाजावर काही लोक रोष व्यक्त करत आहेत, अपमानकारक भाषा वापरत आहेत. समाज अल्पसंख्याक असून समाजात दहशत निर्माण करण्यासाठी धमक्या दिल्या जात आहेत, हे चुकीचं असून त्यामुळे ब्राह्मण समाजाला अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती अत्याचार प्रतिबंधक कायदा एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी अंतर्गत समावेश करून समाज बांधवांना शस्त्र परवाना द्या अशी मागणी करत महसूल भवनाच्या पायऱ्यावर बसून अनोखं आंदोलन करण्यात आलं. या प्रश्नी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांची भेट घेऊन निवेदन देण्यात आलं. जिल्हाधिकाऱ्यांनी निवेदन स्वीकारून निवेदन वरिष्ठ पातळीवर पाठवून देण्याचं आश्वासन यावेळी दिलं. निवेदन दिल्यानंतर समाज बांधवांनी महसूल भवनाच्या पायऱ्यावर बराच वेळ बसून अधिकाऱ्यांचं लक्ष वेधून घेतलं.
आपण आता बघतोय की गेल्या काही दिवसामध्ये अ, वेगवेगळ्या पद्धतीने ब्राह्मण समाजावर अपशब्द वापरले जात आहेत आणि मग अ, यांना ब्रा ब्राह्मणांना संपव, अगदी आपल्या अ, मुख्यमंत्र्यांना सुद्धा अ, विरोध करत असताना अ, जातीचा उल्लेख करून त्या ठिकाणी ते शब्द मांडले गेलेले आहेत. तेव्हा विनाकारण ब्राह्मण समाजाला वेठीला धरून अशा प्रकारचे शब्द किंवा टीका किंवा अपमानास्पद वागणूक अशी कोणी देऊ नये असे निवेदन आम्ही आत्ता या ठिकाणी देण्यासाठी सगळे जमलेलो आहोत. तेव्हा शासनाने जरूर याचा विचार करावा आणि या ब्राह्मण समाजाविषयी जे काही आत्ता अ, ज्या पद्धतीने वागणूक मिळते त्याला प्रतिबंध घालण्यात यावा अशी आमची विनंती आहे.
हे निवेदन सादर करताना पंचांगकर्ते मोहन दाते, जयंत फडके गुरुजी, रामचंद्र तडवळकर, दत्तात्रय आराध्ये, अमृत गोसावी, अमर कुलकर्णी, सुहास देशपांडे, मीनाताई चाटी, संपदा जोशी, भारत देशक, गोविंद गवई, प्रमोद गोसावी, किरण करमरकर, दत्तराज कुलकर्णी, वामन कुलकर्णी, विक्रम डोनसळे, डी डी कुलकर्णी यांच्यासह समाज बांधवांची उपस्थिती होती.